जत तालुक्यातील अमृतवाडी फाटा परिसरात बुधवारी दिनांक 28 रोजी दुपारी राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा टायर अचानक फुटल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे व कौशल्यपूर्ण वाहन नियंत्रणामुळे सुमारे 50 प्रवाशांचे प्राण वाचले असून या घटनेने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. जत आगाराची ही बस अंकलगी येथून वळसंग अमृतवाडी मार्गे जतच्या दिशेने प्रवास करत होती. अमृतवाडी फाटा परिसरात बस आली असता बसचा पुढील टायर अचानक मोठ्या आवाजात फुटला. टायर फुटताच बसवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस वेगात रस्त्याच्या कडेला घसरत खाली सरकू लागली. टायर फुटल्यामुळे आणि वेग जास्त असल्याने बस अनियंत्रित झाली होती. मात्र चालकाने अत्यंत संयम राखत प्रसंगावधान दाखवले आणि कौशल्याने बसवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. बस रस्त्याखाली उतरली असली तरी चालकाच्या प्रयत्नामुळे ती पलटी झाली नाही. परिणामी बसमधील सुमारे 50 प्रवासी सुखरूप बचावले. या घटनेनंतर काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून बस चालकाच्या धाडसाचे व प्रसंगावधानाचे कौतुक सर्वत्र होत आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.